नमस्कार, स्वागत आहे तुमचं मायाज इनोव्हेशन्स चॅनलमध्ये. आज दत्त जयंती होती तर योग आला की नृसिंहवाडीला जायचं, तर तिथलाच मी तुम्हाला आज छोटासा मिनी व्लॉग दाखवणार आहे. पहिल्यांदाच मिनी व्लॉग बनवलेला आहे, तसा काही मला फारसा बनवता येत नाही आणि मला त्यातलं जास्त नॉलेजही नाही, तरी देखील मी छोटासा प्रयत्न केला की ति तिथले जे दृश्य आहे ते तुमच्यापर्यंत पोचवावे. तर इथे मी प्रवेश केलेला आहे नृसिंहवाडी, श्री क्षेत्र नृसिंहवाडी. इथे दत्तांचे जे मंदिर आहे तिथे मी हे आतमध्ये प्रवेश केलेला आहे. आता इथे पायऱ्या आहेत उतरण्यासाठी आणि आतमध्ये प्रवेश करताच कानावरती हे गाणं पडलं. असं प्रसन्न वातावरण झालेलं सगळीकडे. दत्त जयंतीच्या निमित्ताने जे भक्त दर्शनासाठी येत होते त्या प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये, मुखामध्ये फक्त दत्तांचं आज नाव मी पाहिलं. प्रत्येकजण गर्जना करत होता आणि भक्तिभावाने दत्तांचे दर्शन करून नमस्कार करत होता. खूप छान आणि प्रसन्न वातावरण होते इथले. तर हे जे स्टँड आहे अगरबत्तीने कापूर लावायचं ते वरती असतं, पण आज त्यांनी नदीकाठीच खाली ठेवलेलं आणि प्रचंड गर्दी असल्यामुळे मी मनोमयला घेऊन गेले नाही आणि मनोमयही नाही म्हणाला, त्यामुळे आम्ही वरतीच थांबलो आणि मनोमयचे पप्पा जाऊन अगरबत्ती कापूर लावून आले. तर ही पाहताय दर्शनासाठी झालेली प्रचंड गर्दी. पुरुषांची लाईन वेगळी होती, महिलांसाठीची लाईन वेगळी होती. तर अशा दोन तीन प्रकारे दर्शनासाठी लाईन ठेवल्या होत्या. तर मला श्रींचे व्हिडिओ शूटिंग नाही करता आलं कारण ते अलाउड नव्हतं, पोलीस वगैरे भरपूर होते तिथं. त्यामुळे मी बाहेर जे त्यांनी देखावा बनवलेला आहे, जे दृश्य केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असा देखावा होता, तर नक्की बघा, एन्जॉय करा. आणि आज मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे मला मोबाईल पकडण्यासाठी थोडासा त्रास झाला, त्यामुळे जरा व्हिडिओ आप तुम्हाला असा हलताना दिसत असेल, कारण गर्दी एवढी होती, प्रचंड गर्दी होती. म्हणजे मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला चालायचीही गरज नव्हती, कारण धक्क्यानेच लोक आरामात अशी पुढे जात होती. एवढी प्रचंड गर्दी होती आज मंदिरामध्ये. तर मला जास्त आवडल्या ह्या मैत्रिणी, बघा सगळ्यांना नमस्कार करत होत्या. हा देखावा मला खूप म्हणजे खूप आवडला. हे पहा, व्हेरी नाईस. तिथेच बाजूला दत्तांचे पाळणा दर्शन ठेवले होते, तिथेही आम्ही दर्शन घेतले, नमस्कार केला, दक्षिणा ठेवली आणि आम्ही पुढे गेलो. तर मंदिराच्या पलीकडच्या बाजूमध्ये लोकांना बसण्यासाठी म्हणा किंवा नदीमध्ये डुबकी मारण्यासाठी म्हणा, बोटिंगसाठी हा असा परिसर आहे.
तर ही बाजू
मी तुम्हाला दाखवते.
खूप छान निवांत असं वातावरण आहे. कंटाळा आला असेल तर संडेला इकडे एखादी ट्रिप करावीच माणसाने. मन प्रसन्न होतं, फ्रेश होतं माणूस एकदम दुसऱ्या कामासाठी. तर इथे मी आणि मनोमय पाण्यामध्ये उतरला आहे. मी पकडलेला आहे त्याला, त्यामुळे पाणी खूप खोल आहे म्हणून आम्ही जास्त खाली गेलेलो नाही. एकाच पायरीपर्यंत उतरलो आणि पुन्हा वरती येऊन बसलो. इथे मनोमयला वाटलं की नदीतले जे मासे आहेत ते वरती त्याचा खाऊ खाण्यासाठी येतील म्हणून तो तांदूळ फेकत होता आणि साखर फेकत होता. मागच्या वेळेस आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा आम्ही ब्रेडचे तुकडे घातलेले आणि भ भरपूर अशी लोकं आहेत जे तिथे ब्रेडचे तुकडे घालतात आणि मासे खरंच वरती येतात ते ब्रेडचे तुकडे खाण्यासाठी. तर हा जो परिसर मी तुम्हाला दाखवते, वरती महाप्रसादाची लाईन तुम्हाला दिसत असेल आणि खाली जो हा भाग दिसतोय जे पांढरे पडदे लावलेले आहेत तिथे पारायण चालू होतं. म्हणजे आम्ही गेलो तेव्हा ते संपलेलं, पण तिथे ते पारायण केलं जाते. हे पहा मंदिर, मी पूर्ण तुम्हाला परिसर ह्या बाजूचा दाखवत आहे. तर इथे बोटिंग चालू होती. मनोमय म्हणाला आपण जाऊया, पण मी नाही म्हणाले कारण मला भीती वाटते. आणि इथे एक ही मदत कार्य आहे, जर कोणी डुबत असेल, कोणाचा पाय वगैरे घसरून पडला तर लगेच इमर्जन्सीमध्ये हे लोक मदतीसाठी येतात. तर ही जी शिप आहे ही इकडून तिकडे कंटिन्यू जात असते, येत असते. आणि इथे सोबत बोटिंग चालू आहे. दोन बोटिंग होत्या, ज्या लोकांना आवडतं ते लोक जातात आणि छान एन्जॉय करतात. हे पहा, ही दुसरी. आणि हे मदतीचे कार्य जे पुढे गेलेलं आहे हे बघा. खूप छान वाटतं इकडे आल्यानंतर. म्हणजे मला तरी पर्सनली, मला, माझे मिस्टर, माझा मुलगा, आम्हाला इकडे येऊन गेलं ना खूप प्रसन्न आणि छान वाटतं. आणि पुढच्या कामासाठी म्हणा किंवा जे काही आयुष्यात आव्हानं वगैरे येत असतात त्याच्यासाठी सामोरे जाण्याची एक वेगळी शक शक्ती आम्हाला इथं मिळते. इथे काय झालं, ह्या मंदिरात गेल्यानंतर मी तुम्हाला इकडचा थोडासा भाग दाखवते. तिथेही पोलीस वगैरे होते, पण मी हळूच हळूच केलं शूट. म्हटलं तुम्हा लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचावा. तर ही आहे आहे मंदिराची मागची बाजू. इथे तीर्थ घेण्यासाठीचं पण ठिकाण सेपरेट आहे. मंदिराची ही मागची बाजू आहे. इकडे येऊन गेलं ना खूप प्रसन्न आणि छान वाटतं. आणि पुढच्या कामासाठी म्हणा किंवा जे काही आयुष्यात आव्हानं वगैरे येत असतात त्याच्यासाठी सामोरे जाण्याची एक वेगळी शक शक्ती आम्हाला इथं मिळते.
तर असा तीन चार तास आम्ही वेळ घालवून दर्शन वगैरे करून आमची पावले निघाली घराकडे. खूप गर्दी असल्यामुळे बाहेर जाण्याचा मार्ग आज वेगळा होता, त्यामुळे तिथे देखील गर्दी होती. शेवटी आम्ही दर्शन वगैरे करून इथून बाहेर पडलेलं आहे. तर आशा करते तुम्हाला माझा आजचा हा मिनी व्लॉग नक्की आवडेल आणि दत्त जयंतीनिमित्त जे काही आम्ही पाहिलं, अनुभवलं, जे आम्हाला दिसलं ते मी तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॅमिली फ्रेंड्समध्ये माझं चॅनल किंवा माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा मिनी व्लॉग नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये. चॅ चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.